शेतकऱ्यांसाठी ठळक बातमी. शेतकऱ्यांसाठी अखेर राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता थेट खात्यावरती रक्कम देखील जमा होण्यास सुरुवात झाली आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. पहिलीच महत्त्वाची बातमी, येत्या पाच दिवसांमध्ये महाराष्ट्राला अवकाळी पाऊस झोडपणार, हवामान खात्याचा इशारा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये सध्या तापमानाचा पारा वाढत असला तरी आता येत्या पाच दिवसांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, लाडका शेतकरी योजना जाहीर, प्रत्येक शेतकऱ्याला सहा हजार रुपये देणार, देवेंद्र फडणवीसांकडून मोठी घोषणा. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देण्याची सरकारची घोषणा. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी, खरीपाचे दोनशे एकोणऐंशी कोटी रुपये खात्यावरती जमा, सोलापूर जिल्ह्यातील दोन लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांना लाभ. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊन ऐका. सध्या तरी आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या जर विचार केला तर आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा होण्यास सुरुवात. बीटी बियाणांच्या दरवाढीमुळे खरीपामध्ये एकवीस कोटी रुपयांचा फटका, प्रति पाकिट सदतीस रुपये दरवाढ, शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चामध्ये वाढ. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बीटी बियाणांच्या दरवाढीमुळे आता शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चामध्ये वाढ होण्याची शक्यता. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी उद्धव सेनेचा आता ट्रॅक्टर मोर्चा, सरकारच्या भूमिकेविरोधामध्ये आता जोरदार घोषणाबाजी देखील करण्यामध्ये येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफी केव्हा होणार याकडेच सर्वांचे लक्ष. अवकाळीच्या गारा वादळाचा तडाखा, अनपाराही वाढला, पूर्व नागपुरातील वस्त्यांना मोठा फटका. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अवकाळी पावसाची देखील शक्यता, सतर्कतेचा इशारा. कांदा पीक तयार, मजूर टंचाईने शेतकरी झाले त्रस्त, शेतकऱ्यांना आर्थिक संकट. कांद्याचा सध्याचा बाजारभावही असमाधानकारक असल्यामुळे शेतकऱ्यांमधून नाराजी. लाडकी बहीण खुश, पुन्हा आले एक हजार पाचशे रुपये, बँक खात्यावरती दहावा हप्ता जमा झाला असल्यामुळे आता राज्यातील लाडक्या बहिणींना दिलासा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, सांगली जिल्ह्यामध्ये ॲग्रीस्टॅकची साडेतीन लाख नोंदणी, तर आता जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन. खरीप हंगामाची जोरदार तयारी, राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अर्ध्याहून अधिक आता क्षेत्रावर सोयाबीन पेरणीचे लक्ष. सोयाबीन खरेदीचा एम पी पॅटर्न, चोवीस तासांमध्ये हातावरती येणार पैसे, अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन, पंधरा मे पर्यंत अहवाल सादर करणार.
पीक विम्याची भरपाई शंभर दोनशे रुपये मिळते का, शेतकऱ्यांचा प्रश्न. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या जिल्ह्यामध्ये हेक्टरी किती रुपयांचे वाटप सुरू झाले आहे, सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता परभणी जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हेक्टरी तेरा हजार रुपयांपासून हेक्टरी छत्तीस हजार रुपयापर्यंत नुकसान भरपाईची रक्कम जमा होत असल्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. तब्बल आता चारशे दोन कोटी रुपयांचे वाटप परभणी जिल्ह्यामध्ये होणार आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. सौर कृषी पंपाच्या बनावट कॉलला बळी पडू नका, महावितरणाचे आता शेतकऱ्यांना आव्हान पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सौर कृषी पंपाच्या बनावट कॉलला बळी पडू नका असे आव्हान आता महावितरणाने राज्यातील शेतकऱ्यांना केले असून आता कोटेशन व्यतिरिक्त कोणतीही रक्कम कोणालाच न देण्याचे देखील आव्हान आता राज्यातील शेतकऱ्यांना करण्यामध्ये येत आहे. सोन्याच्या दरासंदर्भातील लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. सोनं एकोणीस हजार रुपयांनी होणार आता स्वस्त, लाडक्या बहिणींना मिळणार दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सोनं एकोणीस हजार रुपयांनी स्वस्त होण्याची शक्यता सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. जर सोनं आता स्वस्त झालं तर लाडक्या बहिणींना आता मोठा दिलासा मिळण्याची शक्यता. पुढचे मुख्यमंत्री अजितदादाच, सुनील तटकरे यांचं मोठं विधान. तर आता राजकीय गटामध्ये मोठी खळबळ पाहायला मिळत आहे. पुढचे मुख्यमंत्री अजितदादाच असं वक्तव्य. शेतकरी हिताचे निर्णय आणि व्यापक कामगिरी, मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांच्या चाचणीमध्ये कृषी विभाग तिसरा. सध्या जर पाहायला गेलं तर आता मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांच्या चाचणीमध्ये आता कृषी विभाग तिसरा पाहायला मिळत आहे. शेतकरी हिताचे निर्णय आणि व्यापक कामगिरीमुळे आता तिसरा क्रमांक सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. अनुदानाचा पैसा आला पण केवायसी अभावी पडून. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊन ऐका. सध्या जर पाहायला गेलं तर आता तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असली तरी अजून देखील ई केवायसी अभावी अनेक शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहत असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की आता केवायसी केली तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. सद्यस्थितीमध्ये आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे ई केवायसी अभावी तब्बल एकशे साठ कोटी रुपये रुपयांचे अनुदान रखडले असल्यामुळे आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून लाभ मिळेल.
कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. कापूस बियाणे विक्री आता पंधरा मे पासून एक जून नंतर लागवड करण्याचे कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आव्हान. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये कापूस बियाणे विक्री पंधरा मे पासून सुरुवात होणार असून एक जून नंतर आता लागवड करण्याचे कृषी विभागाचे आव्हान. हिंगोलीमध्ये सोयाबीन हळदीच्या दरामध्ये नरमाई. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीन चार हजार दोनशे नव्वद तर हळदीला तेरा हजार रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत असल्याचे चित्र. मका, ज्वारी, बाजरी, भुईमुगाच्या क्षेत्रामध्ये वाढ. राज्यामध्ये यंदा साडेचार लाख हेक्टरवर उन्हाळी पिके. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये मका, ज्वारी, बाजरी, भुईमुगाच्या क्षेत्रामध्ये यंदा वाढ. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेच्या हप्त्याचे दोन हजार रुपये मिळवण्यासाठी आता शेतकऱ्यांना फार्मर I D आवश्यक आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये शेतकऱ्यांना कोणत्याही शासकीय योजनांचा त्याचबरोबर नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेच्या देखील हप्त्यांचा लाभ घेण्यासाठी आता शेतकऱ्यांना फार्मर I D आवश्यक असल्यामुळे आता शेतकऱ्यांना वारंवार फार्मर I D देखील काढण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून शासकीय योजनांचा लाभ मिळेल. अतिवृष्टी अनुदान घोटाळ्याची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करा, अर्जुन खोतकर यांची मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अतिवृष्टी आणि अनुदान घोटाळ्याची सखोल चौकशी करण्याची देखील आता मागणी करण्यामध्ये येत असून दोषींवर कारवाई करावी अशी देखील मागणी आता अर्जुन खोतकर यांनी केली असून मुख्यमंत्र्यांना आता निवेदन देण्यामध्ये आले. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या तालुक्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता अक्कलकोट, बार्शी, करमाळा, माढा, माळशिरस, मंगळवेढा, मोहोळ, पंढरपूर, सांगोला आणि सोलापूर तालुक्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. आता या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे आता सोलापूर जिल्ह्यातील या तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता दिलासा. महत्त्वाची बातमी, विदर्भातील प्रकल्प बाधितांना आठशे एकतीस कोटी रुपयांचे अनुदान मिळणार, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वितरण. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता विदर्भातील प्रकल्प बाधितांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता विदर्भातील प्रकल्प बाधितांना तब्बल आठशे एकतीस कोटी रुपयांचे आता वाटप करण्यामध्ये येणार आहे राज्य सरकारचा निर्णय. खताची लिंकिंग थांबवा अन्यथा खतांची खरेदी बंद करण्याचा दिला इशारा. उमरखेड तालुक्यातील खत दुकानदाराचा पवित्रा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता खताची लिंकिंग थांबवा अन्यथा खतांची खरेदी बंद करण्याचा या ठिकाणी आता इशारा देण्यामध्ये आला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे.
शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, कारण की आता तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज होती, त्याचबरोबर पीक विमा कधी मिळणार असा देखील प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात होता. मात्र अखेर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल तीनशे एकसष्ट कोटी रुपयांचा पीक विमा जमा होत असल्यामुळे आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. तब्बल तीनशे एकसष्ट कोटी रुपयांचा पीक विमा आता वाटप सुरू. वाढत्या तापमानामुळे आंब्याभर धोक्यामध्ये, संत्रा फळे दिसेनाशी, जिल्ह्यातील संत्रा उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये. सध्या जर पाहायला गेलं तर आता वाढत्या तापमानामुळे आंब्याभर आता धोक्यामध्ये पाहायला मिळत आहे, शेतकरी चिंतेत. अहिल्यानगरच्या शेतकऱ्यांवर कांद्यामुळे रडण्याची वेळ, बाजारभाव नसल्यामुळे आता शेतातील खर्चही निघेना. सध्या जर पाहायला गेलं तर आता निर्यात शुल्क हटवणी कांद्याच्या दरामध्ये सध्या घसरण असल्यामुळे आता कांदा उत्पादक शेतकरी देखील आर्थिक संकटामध्ये सापडले असल्याचे चित्र. संपूर्ण महाराष्ट्राला अवकाळी पाऊस झोडपणार, येत्या पाच दिवसामध्ये अवकाळी पावसाची शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता महाराष्ट्रामध्ये तापमानाचा पारा प्रचंड वाढला असला तरी आता येत्या पाच दिवसांमध्ये कोकण पट्ट्यासह मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यामध्ये आता अनेक ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली असून आता राज्यातील शेतकऱ्यांना तसेच नागरिकांना सतर्कतेचा इशारा. सोन्याचे दर वाढले, ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबांचे लग्न बजेट कोलमडले, एका तोळ्यासाठी विकावे लागते बावीस क्विंटल सोयाबीन. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोन्याच्या दरामध्ये सध्या वाढ पाहायला मिळत आहे. यामुळे आता शेतकरी कुटुंबाचे देखील लग्न बजेट आता कोलमडले असल्याचे देखील चित्र पाहायला मिळत आहे. सोन्याच्या दरामध्ये सद्यस्थितीमध्ये आता वाढ. शेतकऱ्यांना कर्जमाफीचे दिलेले आश्वासन पूर्ण करा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असे आश्वासन दिले होते, मात्र अद्याप तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी न झाल्यामुळे आता शेतकऱ्यांना कर्जमाफीचे दिलेले आश्वासन पूर्ण करण्याची मागणी. आता घरकुलावरही तयार होणार वीज, पंधरा हजार रुपयांचे मिळणार अनुदान. सध्या जर पाहायला गेलं तर आता सूर्यघर योजना ही मूळ केंद्र शासनाची योजना आहे. योजनेसाठी आता केंद्र शासन अनुदान देणार आहे, मात्र आता राज्य शासन देखील पंधरा हजार रुपयांचे आता यामध्ये अनुदान देणार असल्यामुळे आता लाभार्थ्यांना दिलासा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट कशा प्रकारे वाटले कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जा-, जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.